राज्यकर्त्यांना आरसा दाखवणे त्यांच्या चुकांवर लेखणीने प्रहार करणे हे पत्रकारांचे आद्य कर्तव्य आहे असे प्रतिपादन योग व आयुर्वेदिक तज्ज्ञ सदाशिव सदानंद दीक्षित यांनी केले ते खेड तालुका पत्रकार संघ आयोजित तुमचार शिवजयंतीनिमित्त पत्रकार संघ कार्यालयात राजगुरनगर येथे उपस्थित होते छत्रपती शिवाजी महाराज आद्य पत्रकार दर्पणकार आचार्य बाळ जांभेकर आणि हुतात्मा शिवराज शिवराम हरिराजगुरू यांच्या प्रतिमांचे अनावरण प्रसंगी ते बोलत होते त्यावेळी व्यासपीठावर संघाचे अध्यक्ष संजय शेटे माहिती अधिकार कार्यकर्ते कुंडलिक कोहिनकर पुणे ब्रेकिंग न्यूज संपादक व उपाध्यक्ष अँड निरीश आंधळे सामाजिक कार्यकर्ते अमर बोरडे उपस्थित होते पुढे बोलताना दीक्षित म्हणाले छत्रपती शिवाजी महाराज यांनी पारतंत्र्यात पिचलेल्या मनाला आणि मनगडाला उभारी देऊन स्वराज्य निर्माण केले आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी लेखणीतून समाज मनाचा आरसा सरकारला दाखवला आणि हुतात्मा शिवराम हरिराजगुरू यांनी आपल्या कार्य क्रांतिकार्यातून तसेच बलिदानातून देशाला स्वातंत्र्य म्हणून देण्यासाठी जीवन समर्पित समर्पित केले ह्या तिन्ही विभूतींनी अतिशय कमी वया जीवनाचे ध्येय म्हणजे राष्ट्रकार्य आहे हा आदर्श निर्माण केला पत्रकारांनी आपल्या पत्रकारेतून पत्रकारितेतून सुरज घडवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे तसेच वेळप्रसंगी पत्रकारितेची लेखणी धार चुकीच्या प्रवृत्तीविरुद्ध वापरली पाहिजे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली कार्यक्रमापूर्वी शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले पत्रकार संघ कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराज दर्पणकार बाळ बाळशास्त्री जांभेकर आणि होतात्मा राजगुरू यांच्या प्रतिमांच्या अनावरण दीक्षित यांच्या हस्ते करण्यात आले सामाजिक कार्याबद्दल अमर बोराडे व एसटी महामंडळा मंडळात बिना अपघात आदर्श सेवा देणारे चालक महादेव तुळसे यांना सन्मानित करण्यात आले कार्यक्रमाचे सूत्रसंचालक संघाचे माजी अध्यक्ष बाळासाहेब सांडबोर यांनी प्रस्तावित केले तसेच उपाध्यक्ष अनिल शांदळे अतिथी परिचय किरण खोडे यांनी तर अध्यक्ष संजय शेट्टी यांनी आभार मानले कार्यक्रमाचे यशस्वी करण्यासाठी अनिल शांदळे संजय शेट्टे महेंद्र शिंदे अशोक कडलक बाळासाहेब सांडबोर रोहिदास होरे सदाशिव अमराळे किरण खोडे प्रभाकर जाधव अशोक कोरडे यांनी प्रयत्न केले यावेळी हरिभक्तपराय नामदेव कहाणे बबम पाटोळे उत्तम गावडे उपस्थित होते पुणे ब्रेकिंग न्यूज राजगुरुनगर पुणे छत्रपती शिवाजी महाराज आचार्य बाळशास्त्री जांभेकर आणि शिवराम हरी राजगुरू यांच्या कार्यावरती थोडंसं बोलू थोडंसं चिंतन करू आणि आपल्याला सुराज्य स्वराज्य मिळालं पण स्वराज्य मिळण्यासाठी जे कन्व्हर्जन किंवा ट्रान्सफॉर्मेशन जे, जे, जे लागतं त्यासाठी आपल्याला काय काय करता येईल हे आपण स सा, चर्चात्मक सारखं विवेचन करू आणि काही मी मुद्दे मांडतो त्याचा उहापोह थोडासा करू नका पत्रकार हे लोकशाहीचा चतुर्थस्तंभ असं मानलं जातं विधिमंडळ न्यायपालिका कार्यपालिका आणि पत्रकारिता का, किंवा प्रसारमाध्यम तर आता किरणजींनी आपली आगतिकता बोलून दाखवली तर आपलं कलम जे आहे हे तलवारी इतकं सपासप चालणारं असतं तर राज्यकर्त्यांना त्याचा आरसा दाखवणं ही आपलं कर्तव्यच आहे आणि दर्पणकारांचं जे दर्पण दर्पणाचा अर्थ आरसा जे आपलं रूप आहे तेच रूप आपल्याला तो दाखवत असतो त्यामुळे आपला आपलं लढवय रूप जर आपण दाखवलं शासनाच्या पुढे तर शासनाला कुठेतरी या गोष्टीचं दखल घेऊन त्याचा त्या शिवजयंतीच्या तारखांमध्ये तिथीनुसार करण्यासाठी जे काही करायला आवश्यक बदल करायला लागतील त्याचा आपण त्यांच्यावरती दडपण आणू शकतो हेच हेच दर्पण आपण बघायचं आहे आजच्या निमित्ताने तर छत्रपती शिवाजी महाराज तसंच बाळशास्त्री जांभेकर राजगुरू यांच्यातले काही साधन मी आम्ही पहिली सांगतो त्याच्यानंतर या विभूतिमत्त्व होतं तर विभूती काय ज्या होत्या त्यांचं कार्य काय होतं याचा पण थोडंसं मागोवा घेऊया प्रथमत तिघांच्या तिघांच्याही कार्यातलं जे साधर्म्य आहे ते म्हणजे ते तिघांचेही कालखंड हे परवशतेमधले होते पारतंत्र्यातले होते एक दुसरी गोष्ट प्रतिकूलता होती आणि तिसरी गोष्ट तिघांनाही तसं अल्पायुष्य वा लाभलं आयुष्य जास्त लाभलं नाही परंतु एवढ्या त्यांच्या आयुष्याच्या जीवनपटामध्ये सुद्धा त्यांनी उत्तुंग काम करून गेलेले आहेत ते जसं माऊलींनी बावीसाव्या वर्षी सवारी घेतली पण सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरीसारखं सारखं उत्तुंग काम त्यांनी करून मराठी भाषेला जो अभिजात त्याच वेळेला दर्जा मिळालेला आहे त्याचं श्रेय मला वाटतं पहिलं माऊलींकडे जातं ते कारण माझा मराठीची पूल कौतुकी तुझी अमृता ते ही पैदा केली असं म्हणून त्यांनी मराठीमध्ये दे देशीकार लेणं केलं आणि योगायोग असा की अठराशे पंचेचाळीस साली दर्पणकारांनी ज्ञानेश्वरीची मुद्रित प्रत पहिली वाचकांच्या हाती दिली हा योगायोग आहे ज्या वेळेला समाज मृतवत होतो परवस्तीच्या खाली दबला जातो नीतीमूल्य हरवतात दमन चालू होतो त्यावेळेला कोणीतरी विभूती आपण एरवीला आपण सगळेजण तुम्ही आम्ही आहोत हे सगळेजण आपण जगामध्ये फेकले जातो वी आर थ्रोन इन द वर्ल्ड म्हणतो आपण तसा पण विभूती ज्या आहेत त्या विभूती काही कारणासाठी काही कार्यासाठी त्यांचा जन्म नियतीने ठरवलेला असतो त्यापैकी हे असे आपले नायक आहेत तिनेही हे त्यापैकी आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य रामदेव रायांच्या पाडावानंतर देवगिरीच्या पाडावानंतर तीनशे वर्षीय महाराष्ट्र परकीयांच्या मोगलांच्या परकीय आक्रमणाखाली पिचला होता बरं कुठल्याही तऱ्हेची शाश्वती नव्हती थोडा थोडा काळ नाही तीन शतकांचा काळ होता तेव्हा सोळाव्या शतकामध्ये किंवा सतराव्या शतकामध्ये सोळाशे सत्तावीस साली महाराजांचा जन्म आला जन्म आला म्हणजे त्याचा अवतर झाला महाराजांचा अवतार झाला नसता का आज आपण कुठे असू कुठे नसू हे आपल्याला कल्पनाही करणार नाही इतकं त्यांचं कार्य उत्तुंग मोलाचं आहे तेच गोष्ट धर दर, दर्पण करायची आचार्य बाळशाश्री आंबेकरांचा जन्म पोहुर्ल्याला देवगड तालुक्यामध्ये झाला आज वरसदा पत्रकार भवनाचं मोठं कार्यालय आहे तिथे त्यांचं स्मारकही केलेलं आहे पण जांभेकरांनी पुण्यामध्ये येऊन मुंबईमध्ये येऊन समाजाचं जे विदीर्ण चित्र आहे ते स्वतः डोळ्यांनी पाहिलं अनुभवलं अवघ्या चौतीस वर्षाच्या कालका कालखंडामध्ये त्यांच्या आयुष्याच्या सहा जानेवारीला एकोणीसशे बत्तीस साली त्यांनी वृत्तपत्र दर्पण हे पहिलं वृत्तपत्र काढलं त्याच्यानंतर दिग्दर्शन हे मासिक काढलं एकदेशीय देशीय तरुणांना व्यवसायाबरोबर पाश्चात्य जगाचं ज्ञान हवं पाश्चात्य भाषांचं ज्ञान हवं त्यांच्या ज्ञानापेक्षा रुंदाव्यात म्हणून त्यांनी केलेले प्रयत्न हा निश्चित दाद देण्यासारखे आहेत त्यांनी दर्पणचा पहिला अंक जो काढला त्या अंकाची किंमत एक रुपया साधारणपणे होती त्यावेळेला स्वत जास्त जास्ती होती आणि त्यामध्ये अंकगणित बीजगणित भाषा त्याच्यानंतर सिग्निफिकन्स म्हणजे मूल्यमापन या इत्यादी सगळ्या बाकीच्या विषयांवरतीसुद्धा त्याच्यामध्ये लेख येत असत भाऊ महाजनांच्या सहकार्याने त्यांनी दर्पणचा अंक चालवला एकोणीसशे बत्तीसपासून एक आपल्या अठराशे बत्तीसपासून अठराशे चाळीसपर्यंत त्यांनी त्याचं संपादन केलं त्यामध्ये कॉलम्स आपण स्तंभ हा सुद्धा स्तंभ आहे कॉलम्स त्या कॉलम्समध्ये एक कॉलम मराठी आणि एक कॉलम इंग्रजी मराठी कॉलम कॉलम हा जनसामान्यांसाठी आणि इंग्रजीचा कॉलम हा राज्यकर्त्यांसाठी दोन्ही ऑन वन टेबल म्हणतो आपण तसं कॉमेन्सिझम म्हणतात आपण ऑन वन टेबल तसं की इतर देशांचं काय म्हणणं आहे सरकारपर्यंत जावं सरकारचं काय म्हणणं आहे इतर देशांपर्यंत यावं आणि त्यातनं ही आपली स्वातंत्र्याबद्दलची स्वराज्याबद्दलची महत्वाकांक्षा तरुण पिढीमध्ये आहे नुसतंच महाविद्यालय